नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि या सायंटिफिक व्हिडिओ बनवण्यासाठी यासाठी प्रयत्न करीत आहे की तुमच्या मनातील समज गैरसमज असतील ते दूर झाले पाहिजे आणि काही ना काही तुम्हाला या व्हिडिओद्वारा नॉलेज मिळालं तर तुम्ही घरच्या घरी काही गोष्टी करून जर तुमचं लैंगिक आयुष्य सुंदर करत असाल तर त्याच्यामध्ये मला खूप आनंद आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवण्याला बिलकुल विसरू नका आणि बिलकुल कंजूसी करू नका. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की पुरुषामध्ये असे कोणते 4-5 पॉईंट असले पाहिजेत की जेणेकरून स्त्रिया आपल्याकडे अट्रॅक्ट झाल्या पाहिजे, स्त्रियांना नेमकं काय हवं आहे याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. की बघा, स्त्रियांना मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की त्यांना भावनिक लेवलवर सेक्स पाहिजे, इमोशनल लेवलवर पाहिजे आणि पुरुषांना शारीरिक लेवलवर पाहिजे. फक्त तुमची बॉडी चांगली असून किंवा तुमची फिजिक चांगली असून जर तुम्ही कोणत्या स्त्रीला अट्रॅक्ट करू शकता ते हे एकदम अत्यंत चुकीचं आहे. कारण की आपल्या शारीरिक आपल्या म्हणजे बॉडीपेक्षा तिला आपलं भावनिक आपलं नातं कसं आहे, आपण तिचं किती ऐकून घेतो आहे, तिचं आपण किती मनापासून आपण तिचं ऐकतो आहे, खरोखर ऐकतो आहे आणि तिचा सहभाग कसा करून घेतो आहे, तिची आपण कशी उत्तम म्हणजे तारीफ करतो आहे, याच्याबद्दल आपण जर विचार केला तर त्या स्त्रियांना आपल्यासारखे पुरुष चांगल्या वाटतात. कारण की स्त्रियांमध्ये इतकं तुम्ही नक्की लक्षात ठेवा की जितकं तुम्ही त्यांना इमोशनल तुम्ही चांगलं म्हणजे हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करसाल तितकं त्यांचा सहभाग आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगला तुम्ही घेऊ शकता. कारण की तुम्हाला चांगली फिजिक ठेवणं गरजेचं आहे, चांगली हायजीन ठेवणं गरजेचं आहे, चांगलं म्हणजे तुम्हाला नीट नाटकं राहणं गरजेचं आहे. जे काही बोलायचं तुम्हाला बिलकुल पानसटपणा बोलायचं नाही, चांगलं अट्रॅक्टिव्ह बोलायचं आहे, केव्हा केव्हा चांगले प्रेमाचे डायलॉग मारायचे आहेत, केव्हा केव्हा तिला चांगली तिची तारीफ करणं अत्यंत गरजेचं असतं जे तुम्ही करताना दिसून येत नाही. केव्हा केव्हा जितकी चांगली तुम्ही तारीफ करसाल तितकं त्यांच्यामध्ये त्यांचे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होऊ शकतात आणि तिचा सहभाग चांगला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये वाढू शकतो. या छोट्या मोठ्या गोष्टी असतात जे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सांगत असतो. फक्त याच्यातले 2-4 पॉईंट पण तुमच्या डोक्यामध्ये गेले असतील आणि तुम्ही त्याला इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करत असाल तर तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं जाऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.